बघा, त्याला ना खूप वर्षानंतर एकदाच एक मुलगी एंगेज झाली आहे. <laughs> ती मुलगी नाही, ती मावशी पण म्हणता येईल तुम्हाला, म्हणून तो एवढा लांब लांब उभा आहे. तिचं वय आहे 27-28 आणि याचं आहे वय 16-17. त्याचे पप्पा दाखवू का तुम्हाला तो तिकडं?
नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये एकदम स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून आपण ठरवलं आहे की आपल्याला डेली ब्लॉगिंग करायची आहे. तर सकाळ झाली होती, तर उठलो होतो मी आत्ताशी. तर उठल्यानंतर विचार केला की चला भूक लागली, काहीतरी नाश्ता करायचा. तर ठरवलं की आज नाश्ता करायचा, तर आज नाश्ता काहीतरी बाहेरून घेऊन येऊ मग. तर चालू प्लॅनिंग माझं मिसळ खायची होती, मग चाललो मी आता मिसळ घ्यायला. तर सकाळचं वातावरण एकदम मस्त झालं आहे, क्लायमेट पण एकदम भारी वाटतंय. तर मग आज चला म्हणलं सकाळी सकाळी जाऊ मस्त की नाश्ता काहीतरी घेऊन येऊ खायला. बघा, वातावरण पण एकदम मस्त झालं आहे, एकदम भारी वाटतंय. तर मी आज चाललो आता मिसळ घ्यायला. तर चला आता तुम्हाला मी आजपासून तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे माझ्या ब्लॉगिंगमध्ये. आणि आजपासून मोस्टली मी डेली ब्लॉगिंग चालू करतोय. जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला 100% पूर्ण दाखवणार आहे. फक्त जेवढं सपोर्ट करा तेवढं सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब जास्तीत जास्त करा. चला आता तुम्हाला भेटू पुढे मी. आमचं नाशिकचं पूर्ण क्लायमेट, हा आमचा नाशिकचा रस्ता. तर मी चाललो आता अमृतधामला मिसळ घेण्यासाठी, कारण की मला त्या स्पॉटची मिसळ खूप जास्त आवडते, म्हणून मी दरवेळेस तिथे जातो मिसळ घ्यायला. आता आपण पोहोचणार आहोत अमृतधामला. पटकन घेऊ तिथून मिसळ घेऊन पटकन घरी जाऊ. आता आपण फायनली पोहोचलो तिथं. आता आपण आलो होतो इथं मिसळ घेण्यासाठी. ते जे समोर इथून आपण आता मिसळ पार्सल करणार आहे लवकरात लवकर आणि पार्सल करून इथून पटकन घरी जाणार आहे. तर चला मग आता इथून मी पार्सल करून घेतो, निघतो पुढं. मग फायनली आपण घेतली मिसळ, पार्सल घेतली आहे. तर आता आपण पुढं जायचं आहे. मम्मीने त्यांना इडली पाहिजे होती, तर मग आता पुढं बघतो, पुढं जाऊन इडलीवाला आहे का. इडलीवाला असेल तर पुढं इडली पार्सल घेऊन टाकतो मी. तर चला आता आपण गाडीवर बसतो आणि निघू पुढं आता. मित्रांनो, अजून तो आमचा इडलीवाला अण्णा आला तर नाही आहे, या स्पॉटवर असतो. तर मग आता मम्मी त्यांना सांगायला लागेल की बाबा इडली भेटली नाही आणि बाकीच्या ठिकाणी बाकीच्या स्पॉटवर इडली एवढी चांगली भेटत नाही, म्हणून मी दरवेळेस इथून इडली घेऊन जातो. तर मग आता आपण आता डायरेक्ट घरी जाऊ आता, कारण की या स्पॉट इडलीवाला नाही, इडली भेटणं पुढं मुश्किल आहे आता. तर डायरेक्ट आता मग घरी जाऊन मम्मी त्यांना सांगून देऊ. ठीक आहे. मग आता मी थांबलो तिथं आता वडापावसाठी. तर प्लॅनिंग चेंज झाला आमचा. त्यांना इडली खायची होती पण इडली भेटली नाही. त्यांचा फोन आला आता की मग एक काम करा, मग वडापाव घेऊन या. तर ठीक आहे, आपण जाऊ आता वडापाव घ्यायला. आता इथे वडापाव आहे का नाही बघू आता. वडापाव आहे का हो? चार दो ना पार्सल.
आता वडापाव इथे रेडी करता ते. 5 मिनिटात वडापाव रेडी करून देईन ते आपल्याला. टाइम लागेल का? आता आपण इथून वडापाव घेऊन निघू लगेच मग. आता आपले वडापाव पार्सल झाले, आता घेऊन चाललो आता आपण. आता हे भाऊच्या घरी देऊन टाकू, तिथून पुढं आपण आपल्या आपल्या घरी निघून जाऊ. मग पाण्यात आता आपण मम्मीकडे आलो होतो, मम्मीला पार्सल देऊन टाकू, इथून घरी जाऊन लगेच निघून. मग मम्मी दर बरे अरे आज कसली ना असंच सहज ब्लॉग करतो आजपासून रोज डेली डेली ब्लॉगिंग चालू केली यूट्यूबची. रोज व्हिडिओ टाकायची ब्लॉग मोठा, दिवसभर काय करतो काय नाही आपण ते. आता मम्मीला दिलं पार्सल, मम्मी खूप खुश झाली. आता पैसे दे मग, आता पैसे दे ना.
पैसे.
चला आता इथून जाऊ आपण आता. तर मित्रांनो फायनली सगळं आपलं आवरून झालेलं आहे. आता मी चाललो माझ्या वर्किंगसाठी, आता माझ्या क्लिनिकला चाललो आहे. नाश्ता पाणी सगळं झालं आता आपलं. फायनली आता आपण इथून घरातून आता बाहेर जाऊ. बाहेर गेल्यानंतर दिवसभर काय करतो तुम्हाला मी सगळं दाखवतो. तर चला आता इथून आपण घरातून बाहेर पडतोय. आता गेल्यानंतर बघू लगेच मी. दरवाजा लावून दे. इथे सगळं वल्ल आहे, फरशी पुसली वाटते. आता लिफ्ट आपण खाली जाऊ. आता लिफ्ट आली, आता लिफ्टने आपण चाललोय खाली आता. ओके चला आता भेटू आपण आता पुढं. फायनल आपण आलो आता कटिंग करायला. तर समोर इथे कटिंग करून घेऊ. कटिंग केल्यानंतर आपल्याला घरी जायचं आहे, परत थोडं काम आहे, थोडं काम करून जाऊ पुढं आता. तर आता मी कटिंग करून तुम्हाला भेटतो, माझा लुक पण दाखवतो मी कशी कटिंग करतो काही नाही. तर चला आता आपण पुढं भेटू. तर फायनली आज आमच्या ग्रंथाचा फोटोशूट होता, आम्ही ज्या फोटोशूट केला आहे सगळं आवरून ठेवलं आहे. आता परत मला हे सामान तिकडं मम्मीकडे तिकडे नेऊन द्यायचं आहे. तर चला मग आता मी तिकडे जातो, तसंच मी परत माझ्या क्लिनिकसाठी निघून जातो. तर परत संध्याकाळी येताना बाकीचं काय तुम्हाला ते दाखवतो. आता मस्त की चहा बी पिला, फ्रेश बी झालं आहे. आता पटकन आता बाहेर जाऊ, कारण की आज आहे ना पाऊस पडला होता. पावसाचं वातावरण पण बघा, पूर्ण पावसाचं वातावरण आता. पावसाने आता पण वातावरण पूर्ण पावसासारखं झालं आहे. दुपारी चांगला पाऊस पडतो, पण दुपारचं मला तुम्हाला काही दाखवता नाही आलं. तर आता चला मग निघू आता.
तर फायनली क्लिनिकचं पूर्ण काम आवरलं आहे. आता मी क्लिनिकहून आता चाललो आहे घरी. तर तुम्हाला मी माझं पहिले क्लिनिक दाखवतो. आमचं क्लिनिक आहे की I clinic आहे. आमच्याकडे तुम्हाला डोळे चेकिंग होऊन जाईल, चष्मे नंबर जे पाहिजे असेल ते पण भेटून जाईल. मी तुम्हाला माझं क्लिनिक पण पूर्ण दाखवतो. हे बघा, हे आहे आमचं क्लिनिक. हे पूर्ण मशीन आहे चेकअपचं. इथं आम्ही डोळे चेक करतो. हे पूर्ण कॅबिन आहे माझं आणि या साईडला पूर्ण चष्मा काउंटर आहे. इथून आता आम्ही चाललो बाहेर. एक मिनिट, चावी द्या की. तर मी चावी घेतली, आता मी चाललोय घरी, कारण की टाईम झाला आता. आता हे समोर दिसतं, समोर पारस फरसाण आहे. माझा क्लिनिकचा ॲड्रेस पण आपल्या हिरावडीमध्ये आहे, हिरावडी पंचवटी नाशिक. आणि हे माझं क्लिनिक आहे बिर्ला I care. माझ्याकडे तुम्हाला डोळे चेकिंग होऊन जाईल, नंबरचे चष्मे भेटेल, नंबरचे गॉगल पण भेटेल तुम्हाला. सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. कोणाला चेक करायचं असेल तर हमखास आमच्यापर्यंत या. हा रोड आहे, हिरावडी रोड आहे, त्या रोडलाच आहे. तर चला आता इथून पुढं आता जाऊ आता घरी. थोडं पोरांसोबत डिस्कशन करायची आहे, पोरांसोबत डिस्कशन करायची आहे. अजून मला एक व्हिडिओ काढायची आहे, तर ती व्हिडिओ बघू आता कशी काढते आणि काही नाही. तर पोरं वाट बघताय, त्याच्यामुळे तिकडे चाललो मी आता. तिकडे गेला त्यांच्या ते बोलून तिथून पुढं आपला ब्लॉग एंड करू. तर ओके, चला मग आता. तर मी इथे थांबलो होतो मित्रांपाशी. आता आमचं डिस्कशन झालं, तर आम्हाला आज व्हिडिओ काढायला जमत तर नाही, तर आम्ही उद्या काढणार ते व्हिडिओ. ती व्हिडिओचं पण आमचं एकदम आता मोठं सस्पेन्स आहे, तर बघू आता. भाऊ, उद्या कन्फर्म आहे ना?
उद्याचं कन्फर्म, एकदम कन्फर्म.
बरं का भावे?
म्हणून येतोय, नाही तर 7 वाजेपासून 100%
साई.
बघा, त्याला ना खूप वर्षानंतर एकदाच एक मुलगी एंगेज झाली आहे. ती मुलगी नाही, ती मावशी पण म्हणता येईल तुम्हाला. म्हणून तो एवढा लांब लांब उभा आहे. तिचं वय आहे 27-28 आणि हिचं आहे वय 16-17. त्याचे पप्पा दाखव का तुम्हाला तो तिकडं?
पण नाही, 7 वाजेपासून मला होतो मूळव्याधचा त्रास. 7 वाजता याचा भावेश भाई यांना आमचा एक टाइम आहे 7 वाजता आणि हा 7:30चा आहे.
तर बघितलं की मित्रांनो, हे किती भारी कॉमेडी करता. आणि याला खरंच मित्रांनो मूळव्याधचा प्रॉब्लेम आहे. कोणाकडे औषध असेल त्याला खरंच औषध देऊन टाका.
आणि याला
याला पहिलं औषध द्या आणि दुसऱ्यांदा याला आहे ना काहीतरी अजून चांगलं औषध देऊन टाका मग. चला मित्रांनो, तर फायनली आता ब्लॉग एंड करत आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्याने मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ओके, बाय बाय.